नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आपलं आरोग्य. तर मित्रांनो, बरेचदा बाळांना गॅसचा प्रॉब्लेम होतोय. तर हा प्रॉब्लेम तुम्ही घाबरून जाण्यासारखा नाही आहे, कारण की बाळाला जन्मल्यापासून तीन आठवड्यांनी हा त्रास चालू होतो. तीन आठवड्यांनी हा त्रास चालू झाल्यानंतर तीन महिन्यापर्यंत हा त्रास राहतो. तर प्रत्येक बाळाला हा त्रास होतो, त्यामुळं घाबरायची गरज नाही आहे आणि तुम्ही घरगुती उपाय करू शकता. त्यासाठी बाळाला पालथं झोपवायचं आहे. बाळाला पालथं झोपवल्यानंतर बाळाच्या पा पोटातला गॅस निघण्यात बाळाला पालथं झोपवायचं आहे, जेणेकरून बाळाच्या पोटातला गॅस निघून जाईल. जसं की पालथं झोपवल्यानंतर हलक्या हातानं पाठ चोळायची आहे, तर जेणेकरून बाळाचा गॅस निघू शकतो. तर त्याच्यामुळे बाळाला भविष्यात मान उचलता, पालथं टाकल्यामुळे ब बाळाला भविष्यात मान उचलताही येऊ शकते, बाळाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तसंच तुम्ही बाळाला जर खूपच रडत असेल, खूप हे करत असेल तर तुम्ही सायकल मुवमेंट असे करू शकतात. बाळाच्या पायाला धरून तुम्ही असं पाय हलवू शकतात. आणि दुसरं म्हणजे त्यांनीही गॅस निघण्यास गोष्ट म्हणजे तुम्ही बाळाचं लक्ष वेधायचं आहे. ज्या गोष्टीपासून बाळाला त्रास होत आहे त्या गोष्टीपासून बाळाचं लक्ष वेधायचं आहे. जसं की तुम्ही बाहेर बाळाला फिरायला न्यायचं आहे, जेणेकरून बाळाचं लक्ष वेधलं जाईल. चांगल्या ठिकाणी फिरायला न्यायचं आहे, जेणेकरून बाळाचं लक्ष वेधलं जाईल. त्याला चांगले गोड गप्पा मारायच्या आहेत, हसायचं आहे, जेणेकरून बाळाचं लक्ष वेधलं जाईल. मित्रांनो, जर माझ्या टिप आवडल्या असतील तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you, धन्यवाद. बाळाची काळजी घ्या, बाळाच्या आईची पण काळजी घ्या.